आणि शिवाय तांत्रिकदृष्ट्या त्यांनी हे पण पाहिलं की मी तुमच्या कॉलनीमध्ये उद्या साडेनऊ वाजता येतो. तर आमचा प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी जर समजा नागरिक राहतात, प्रत्येक माणूस बाईक आपल्या घराचा वीस पंचवीस हजार दरवर्षी कर भरतात. घरं घेतली त्यावेळेला सत्तर ऐंशी हजार रुपये एक लाख रुपयांचं स्टॅम्प ड्युटी भरली, मग आमचा पैसा गेला कुठे? यांनी गाड्या मोटरी घेतल्या त्यावेळेला यांनी टॅक्स भरला. आता या कारचा टॅक्स दीड लाख लाख रुपये, की आमच्या या गाडीचा टॅक्स चाळीस हजार आहे टू व्हीलरचा. एवढा सगळा पैसा आम्ही जमा करतो, नगरपालिकेला मिळतो, सरकारला मिळतो, तर आमचे रस्ते बनले पाहिजे. आम्ही पैसे का देतो? हा काय जिजिया कर आहे का? हा काय आमचा दंड आहे का? नाही, आम्हाला बदला मोबदला पाहिजे. जेवढ्या आम्ही कर भरतो, जेवढा आम्ही सरकारला तिन्ही स्तरावर टॅक्सेशन देतो, तेवढा आम्हाला त्याचा मोबदला म्हणून रस्ते, पाणी, वीज, गटारी असं कामं केली पाहिजेत. आता आम्ही आज आता एक प्रश्न मांडायला आलेलो आहे. मला असं वाटतं जळगाव नगरपालिकेकडे पैसे भरपूर आहेत. जळगाव नगरपालिका दरवर्षी वीस कोटी रुपये फक्त रस्त्यांसाठी खर्च करते आणि राज्य सरकार जळगाव शहरासाठी एका विधानसभा मतदारसंघ जो राजूमामाचा आहे जवळजवळ सत्तर कोटी रुपये फक्त रस्त्यासाठी. आता एक तीनशे कोटी देत आहेत ना महाराष्ट्राचे सरकार राजूमामांना, याच्यामध्ये सत्तर कोटी रस्त्यांसाठी आहे. जर सत्तर कोटी ते वीस कोटी आहे, असे नव्वद कोटी जर वापरले जळगाव शहरामध्ये एकही रस्त्यावर खडा सापडणार नाही, माती सापडणार नाही. पण आमचे आमदार महोदय सुरेश भोळे प्रामाणिक नाही, त्याचं कारण असं आहे, आता इथल्या लोकांनी सांगितलं सुरेश भोळेंनी आमचं जी वीस वर्षापूर्वी कॉलनी आहे ती तशीच ठेवली आणि त्याच्यापुढे त्यांचा लेआउट आहे तिथं मात्र रस्ते पक्के झाले. कसं काय झाले? कशाचे रस्ते? डांबरी का सिमेंट आहे? डांबरीकरण सिमेंटचे बनवले. अरे कमाल आहे यार. आमदारांनो, तुम्ही तुमच्या कॉलनीमध्ये, तुम्ही तुमच्या लेआउटमध्ये जर रस्ते बनवून घेतात, मग हे लोक काय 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 जनावर आहेत का? हे चुकीचं आहे. त्याचप्रमाणे तेथील जे काही नगरसेवक आहेत,
नसावी. भविष्यामध्ये मतदानाची
ते नगरसेवक जे आहेत तिथले, ते पण लक्ष देत नाही. ते नगरसेवक असं समजतात आम्ही रिटायर झालो म्हणजे आमचा काही संबंध नाही. अरे नगरसेवकांना, तुम्ही रिटायर होत नाही, तुमच्या नावापुढे सेवक शब्द लावलेला आहे. तुम्ही कायम या लोकांचं काम केलं पाहिजे, प्रस्ताव मांडला पाहिजे. पण जळगाव शहरातील पंच्याहत्तर पैकी सत्तावन्न नगरसेवक तद्दन गुंड गुन्हेगार आहेत. रेती मातीचे चोरीचे धंदे करतात, दारू दुकानात चालवतात, चाकू सुरी चालवतात. अशी माणसं जी आहेत ती नगरसेवक म्हणू शकत नाही, पण तुम्ही बनवतात. म्हणून मी असं म्हणतो, सोनगिरी साहेबांना मी विनंती केली, तुम्ही जरी नगरपालिकेचा कार्यकाळ संपलेला असला तरी आपण जबाबदार अधिकारी आहेत. उद्या सिटी इंजिनियर, प्रभाग इंजिनियर यांनी त्या ठिकाणी आलं पाहिजे. त्यांनी होकार दिलेला आहे, त्याचा अहवाल बनवा, त्याचा एस्टिमेट काढा, तो सादर करा. आम्ही सुरेश भोळे आमदार आणि गुलाबराव पाटील पालकमंत्री याचे कान धरून पैसे काढू. हे जे काही रस्ते बनवतात ते काही गुलाबरावच्या मामाची शेतीवाडी विकून बनवत नाही.
बरोबर आहे.
हे रस्ते हे पैशातून बनवता आणि सांगता आज सुरेश भोळे यांच्या सौजन्याने. मामा दारूच्या दुकानातून रस्ता बनवलाय का? गुलाबराव पाटील यांच्या सौजन्याने. अरे गुलाबराव पाटील, तुमच्याकडे पानटपरीचे पान विकून पैसे रस्ते बनवले का? हे चुकीचं आहे. म्हणून म्हणतो आमदारांनो, खासदारांनो, आतापर्यंत तुम्ही या लोकांना मूर्ख बनवलं, पण मी आता तुम्हाला सांगतो, लोक जागृत झाले. पहिल्याने डॉक्टर, वकील, इंजिनियर रस्त्यावर येत नव्हते, पण माझ्या या लोकांमध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर समोर आलेले आहेत. जळगाव जागृत होते. मामा, जर विधानसभेच्या आधी या कॉलनीचा रस्ता बनला नाही, तुम्हाला एक मत मिळणार नाही तुमच्या विरोधामध्ये. काय म्हणणं तुमचं? हा, राजू मामाने जर रस्ता बनवला नाही तर राजू मामाला मतदान करायचं. बोला मामा, हे व्हिडिओ चित्रण पाहून घ्या, तुम्ही मुंबईला असा का दिल्लीला असा. राजू मामा, काल परवा तुम्ही काल परवा तुम्ही त्या वाघूरवर पाण्याचं पूजन करायला गेले. काय मामा, गरज काय पूजन करायची? असं तर पाणी तिथं पूजन करण्यापेक्षा तेवढंच यांच्या कॉलनीत गेले असतं तर बरं वाटलं असतं, बरोबर का नको? हा, म्हणून मामा तुम्ही चुकीचं काम करीत आहात. तुम्ही आमदाराची जबाबदारी निभवत नाही. नरेंद्र मोदीकडे पाहून या बाया माणसांनी बिचाऱ्यांनी मतदान केलेलं आहे आणि हे चुकीचं झालेलं आहे. मामा, तुम्ही आमदार बनण्याच्या लायकीचे नाही, तुमचा अभ्यास नाही. हा
तुम्ही फक्त पाच वर्ष निवडून आल्यानंतर कायमस्वरूपी पेन्शन सुद्धा घेतात.
काय हा, आणि तुम्ही खोटं पण बोलता. आणि मला असं ऐकायला मामा, तुम्ही लोकांना मताचे पैसे देता आणि आता तुमच्या इथं साड्या वाटप चाललेलं आहे, लक्षात घ्या बरं. माझं लक्ष आहे मामा, माझा ड्रोन तुमच्या ऑफिसच्या समोर लावलेला आहे. कोणकोण्या बाईला तुम्ही साड्या दिल्या ते माझ्या लक्षात आलेलं आहे. म्हणून असे धंदे करून जर निवडून येत असाल मामा, तुमची उमेदवारी वाया जाईल आणि तुमचे वीस कोटी वाया जातील. पण रस्ते जर बनवून दिले, मी आजच तुम्हाला मतदान करायला येईल. जाऊ का नको? हा, हे आम्ही मामांना सावचेत करतो. गुलाबराव पाटीलला मी सांगतो, पाटील साहेब, भाऊ तुम्ही दारू संध्याकाळी सात नंतर प्यायची, पण दिवसा खरं बोलायचं आणि जो काही निधी त्याचं चांगलं वाटप करायचं. आता हायवेवर रस्त्यावर खड्डे पडले, त्याच्या बाबतीत गुलाबराव आले, सुरेश भोळे आले आणि म्हणाले आम्हाला कोणतं माहिती नाही म्हणे. अरे कसं काय माहिती नाही? हायवे बनला तिथं तुमचे एकशे साठ बॅनर लावले आणि खड्डे दिसले नाही गुलाबरावला. अरे का तुम्ही दिवसात बेशुद्ध होते रे मामा, तुम्ही दारू विकता का दारू पिता, तुम्हाला दिसलं नाही. या गोष्टी चुकीच्या आहेत. राजू मामाने या प्रभागमध्ये ताबडतोब विजिट दिली पाहिजे. मुंबईहून आल्यावर पहिली विजिट भगवान नगरलाच झाली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. बरोबर? चला.